तू माझं छनुल छकुल गोंडस माझं बा.
अगं मावशी, याला कशाला का आणलं?
अगं दिसतंय का तुला? हो माझ्या नाही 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 काय देऊ तुला? चौकी देऊ? नको. मग काय पाहिजे? खाऊ पाहिजे? नको. मग पप्पा पाहिजे. होय, पप्पा पाहिजे. उलुलुलुलुलुलुलु. हे बघ तुझे पापा. लाजतात बघ किती. काय ग बरू, मला कशा टाक मारली?
अगं मावशी, आमच्या मुली मुलींचा विचार मथुरेच्या बाजारात जाण्याचा ठरलाय बघ.
हा, अगं बरू बाजार जाता म्हणताय कर, पण तुम्ही घेतलं का सांगितलं पाहिजे.
मावशी मी सांगू?
मावशी मी सांगू?
मावशी मी सांगू?
मावशी मी सांगू?
गप्प बसा, एक एकीनी सांगा काय घेतलंय ते.
मावशी मावशी मी सांगू?
हा, ये तुला खूप घाई आहे ना?
अगं मावशी मिक्की नाही.
हा
अगं मावशी मिक्की नाही.
हा.
अगं मावशी मिक्की नाही.
अगं मी मुरडतेस किती, मोडशील नाही काय? सांग एकदा काय घेतलंस ते.
अगं मावशी, मिकीने विकायला घेतलं दूध बघ दूध.
हा, बरं बरं, शृंगार काय केलंस ग?
पायात पैंजण, हातात बांगड्या, ओठावर लाली, डोळ्यात काजळ आणि नाकात शी.
हा हा, खूप छान. हा, शिंबूड.
मावशी काय करीत काय?
मग असं होय.
अगं फुली बघ फुली.
हा सांग का सांग.
मावशी, माझ्या साडीचं नाव सांगू? आताच सांगू?
नको, हे सर्व घरी गेल्यावर सांग.
अगं मावशी, माझ्या साडीचं नाव की नाही मला घेऊन चला.
हा, नको नको, एवढंच नको, तर हो मागे. अगे फटाकड्याशी पुढे
अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी तू करतेस तरी काय?
जा जा जा, तांब्या घेऊन ये. अगं तू बोलतेस तरी काय?
मी अगं मावशी म्हटलं ग.
असं होय, मला वाटलं बोलतोस. अगं तू घेतलंस तरी काय?
अगं मावशी मी काय खवा बघ खवा.
वा वा, शृंगार काय केलास ग?
मावशी माझ्या साडीचं नाव, मावशी माझ्या साडीचं नाव, मावशी माझ्या साडीचं नाव सुपसुप दिसते.
हा हा, निव्वळ कुठे बोलते ही? काही नाही दिसताय. ही पोरं कवाची बघताय. तर हो मागे. अगे चिंबुड्याची पुढे.
मावशी मी सांगू?
हा हा, अगं अगं मिली पुढं बघ, मुस्कडशील नाही काय?
मावशी मी सांगू? मावशी
सांग एकदा काय घेतलंस ते.
अगं मावशी काय घेतली टॅक्सी?
अगं ग ग ग ग ग अगं ग ग ग ग ग अगं अगं मिलीस मला ठोकशील नाही काय?
अगं मावशी मी काय घेतली टॅक्सी? अगं मावशी काय घेतली?
सांग एकदा काय घेतलंस ते.
अगं मावशी काय घेतली टॅक्सी?
हम्म
घातली मी मॅक्सी, दिसे एकदम सेक्सी.
हवाल की समज मॅक्सी पूर्ण चायनाला दिसतील बघ. आणि तुझ्या साडीचं नाव ग?
अगं मावशी मा साडीचं नाव की नाही, जाता जाता केला इशारा.
अगं तुझ्या शरीर पोर तरी येतीलच, ही म्हातारी पण येतील बघ तुझ्या मागून. आत्ता कोण राहिली बरी?
मावशी मावशी मावशी
काय ग काय ग काय ग?
मावशी मावशी मावशी.
बोल का लवकर. अगं तू काय घेतलंस?
अगं मावशी, अगं मावशी मी विकाय घेतला मोठ्यांचा हलवा.
मोठे लगत चालवा काय गरिबांचा चालत नाही?
अगं मावशी, गरिबांजवळ पैसे नसतात.
वेड आहेस तू. श्रीमंताकडे पैसे असतात ते मुली देखील खर्च करत नाहीत बघ. गरिबांकडे चार नाही का होईना, लगेच चढून मोकळे होतात.
मावशी,
अगं हलवा घेऊन ग. अगं तुझं नाव काय ग?
अगं मावशी, माझं नाव की साक्षी, मला कुठला पक्षी.
हा, तुला बघून पक्षीच काय, हा नरू पण उडाल बघ. त्याला का बरी नो.
चल ग मावशी.
थांब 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 थांब.
अगं थांबली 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 थांबली.
अगं थांब थांब थांब.
अगं बोल ग लवकर.
अगं मावशी, आमची विचारपूस केलीस आणि तुझं काय ग?
हा हा. अगं माझ्या म्हातारीचं काय, कानानं कानानं चावता येत नाही, नाकानं ऐकता येत नाही.
मावशी कानानं आणि नाकानं आणि तोंडाने ग?
काय सांगू पूर्ण चार दिवस झाले बघा संडासलाच होत नाही.
ही
हो या. अगं कोण या?
अगं ते मागची मंदान कल्पना ती या.
असं होय, बरोबर. चला मग पोरीनो.
चल ग मावशी.
ओम साई विठ्ठल.